HM GHATMATHA NEWS.
Advocate Sai Ashish Kumar Shinde, 32 Karanje panchayat समिती गणातून शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री पांडुरंग अर्जुन खोत, निशाणी धनुष्यबाण. धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबा. ग्रामीण विकासा प्रगतीसाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
निवडणूक चिन्ह नाही, ग्रामीण विकासाच्या शिवसेनेच्या स्वाभिमानी विचारांचा प्रतीक आहे.
श्री पांडुरंग अर्जुन खोत, निशाणी धनुष्यबाण. धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबा. ग्रामीण विकासासाठी, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मनात ठेवा धनुष्यबाण,
ध्यानात ठेवा धनुष्यबाण,
सर्वांना सांगा धनुष्यबाण,
निवडून देऊया धनुष्यबाण,
विकासाचा प्राण धनुष्यबाण. मतदान गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी 2026, वेळ.
अधिकृत उमेदवार समिती गणातील शिवसेनेच्या मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार च्या शुभारंभाच्या या ठिकाणी
ताई बोला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सई आशिष कुमार शिंदे, 16 करंजे जिल्हा परिषद गटातून आपले स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्या आशीर्वादाने आणि आपले लाडके आमदार माननीय सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांच्या मार्गदर्शनाने अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे. माझ्यासोबत करंजे गणात पांडुरंग खोत साहेब उभे आहेत आणि बलवडी गणात सुहास नाना शिंदे उभे आहेत. त्या तिघांचं चिन्ह धनुष्यबाण हे आहे. आपल्या अनिल भाऊंच्या विचाराच्या वारसाने आम्ही तिघेही पुढे जाऊ आणि आपण सर्व धनुष्यबाण चिन्हाच्या पुढील बटन दाबून सर्वजण विजयी होऊन विकासाची वाटचाल पुढे चालवत राहू. अजून एक मुद्दा सांगायचा म्हणजे निवडणुकीची तारीख ही 5 होती, पण कालचा ती तारीख पुढे ढकलून 7 झालेली आहे. यांनी सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी आणि आपल्या सर्वांना प्रचंड मताने विजयी करा.
माझं नाव पांडुरंग अर्जुन खोत. मी करंजे गण 32 या गणातून अधिकृत उमेदवार म्हणून मला उमेदवारीची ह्या गणातील सर्व नेत्यांनी संधी दिली. आज तसं बघायला गेलं तर कैलासवासी अनिल भाऊ बाबर आणि यांच्या आशीर्वादाने आणि सुहास भैया बाबर व अमोलदादा बाबर तसेच आमचे घाटना मातेचे नेते सुहास नाना शिंदे, राजाभाऊ शिंदे असतील किंवा ह्या बाणूरगडपासून ह्या आमच्या जे गणात असतील किंवा जिल्हा परिषद गटात असतील ह्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही दोघेजण जिल्हा परिषदसाठी आमचे ताई ॲडव्होकेट सईताई शिंदे आणि मी आमची उमेदवारी इथं ठरलेली आहे. मला उमेदवारी द्यायचं कारण म्हणजे मला गेल्या 5 वर्षामध्ये माझी मिसेस पण पंचायत समितीला निवडून दिलेले होते. त्यांची कामाची पद्धत किंवा आम्ही कुठल्या ह्याच्यात कशात हे नव्हतो, त्यामुळे त्यांना आमच्या कामाची पद्धत बरी वाटले. त्याच पद्धतीने मला ह्या गावाने माझ्यावर असं प्रेम केलं की मुलावर जसं प्रेम करते तसं सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं आणि जे 40 वर्ष वार्ड येत नव्हता ते मला 4 नंबरमध्ये वार्ड काढून ग्रामपंचायत सदस्य केलं.
आणि कामाची लेवल करायची लेवल म्हणजे पद्धत म्हणले तर माझी जरा फार वेगळी आहे. मी ग्राउंड लेवलला उतरून जनतेतून सर्व जनतेच्या मनातल्या गोष्टी जाणून घेऊन आम्ही काम करतो. तसं बघायला गेलं तर कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांनी टेंभूच्या योजनेचे पाणी या घाटमाथ्यावर पोहोचवलं. या घाटमाथ्यावर आपली अशी परिस्थिती होती की उन्हाळ्यात 40-50 टँकर असायचे. ते फक्त ना फक्त अनिल भाऊ बाबर यांनी सगळं बंद केले. आज आम्हाला याचं एकच दुःख आहे की आमच्यात ते नाहीत, पण दुसरा आनंद असा वाटतोय की म्हणजे आम्हाला असं जाणवू दिलं नाही की भैयासाहेबांनी आम्हाला जसं भावनी प्रेम केलं तसं या घाटमाथ्यावर भैयासाहेबांनी सुद्धा प्रेम चालू केलं आहे. आणि त्यासोबत आमचे नेते असतील, सुहास नाणे असतील, राजाभाऊ असतील, आमच्या गावचे सरपंच असतील, ह्या सर्वांच्या आशीर्वादाने मला उमेदवारी मिळाली आणि मी आज ह्या पंचायत समिती गणातून उभा आहे. आणि आमच्या आता कामाची पद्धत सांगायची म्हणलं तर वेळ लागल. ते 2 पानं भरलेत, आम्ही खाली ग्राउंड लेवलला उतरून काम केलेलं आहे. आणि मला वाटतं असं की विरोधकांना काम काय आणि काही सांगायचं म्हणून काहीतरी सांगायलेत. आता जर इथं बघायला गेलं तर हे कार्यालयाचं काम आहे. मला वाटतंय भैया अनिल भाऊनी काहीतरी 40 लाख रुपये दिलतं आम्हाला आणि अपुरं काम पडतंय म्हणून परत भैया साहेबांनी 25 लाख रुपये दिलं. यादव मी आणि आमचे सरपंच साहेब जाऊन आम्ही यादव मळ्याच्या रोडसाठी प्रयत्न केला. भाऊने आम्हाला शब्द दिला, एक 6 महिने थांबा तुम्ही, 6 महिने तुम्हाला आम्ही निधी देतो. 1 कोटी 78 लाख रुपये दिला. तसं बघायला गेलं वाघदारे तळ्यात 7 कोटी रुपये दिलं, इथे एक वरती आहे त्याला 1.25 कोटी रुपये दिलं. असं बघायला गेलं आत्ता जस्ट मला वाटतंय आपले भास्कर नाना मळा ते विरोधात मळा यांच्यासाठी 20 लाख रुपये दिलेत. आणि तसं बघायला गेलं तर आमचे पहिले उपसभापती दादासाहेब भाऊ यांच्या रोडला 20 लाख रुपये दिले. तसेच आपले यंत्रमाग आहे की नाही कापसे ते मधने मळा यासाठी 20 लाख रुपये दिले. आत्ताचे काम आहेत. जिल्हा परिषद शाळेसाठी आम्हाला 17 लाख रुपये मंजूर केलेत गावातल्या, आणि एकीरमधल्या शाळेसाठी 11 लाख रुपये केलेत. असा निधी कुठलाही आमदार देऊ शकत नाही एका गावासाठी. जे आमच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत ते कधीही आम्ही त्यांचे उपकार विसरणार नाही. आणि
तुम्हाला आता इथं चर्चा असं चालू आहे की तुम्ही ह्या गावचं नाही.
ते पुढल्या उमेदवाराने आपण स्वतः तपासून विचार घ्यायचं की आपण पण पहिलं कुठल्या गावचं होतो. आणि माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी हे आहे. याच गावात मी पहिल्यापासून लहानाचं मोठं झालोय आणि ह्या गावातील लोक म्हणजे माणसांनी माझ्यावर असं मुलासारखं प्रेम केलेलं आहे आणि मला इथं हे केलेलं आहे. एकदा सोडून आजपर्यंत मी 4 निवडणूक लढवल्या की पहिल्यांदा मी माझी मिसेस उभा केले त्यावेळी पण त्यांनी ते प्रचार केला, त्यावेळी पण मला भरघोस मतांनी गावाने निवडून दिलं. दुसऱ्यांदा पण असाच प्रचार केला, त्यावेळी पण असंच निवडून दिलं लोकांनी भरघोस मत. तिसऱ्यांदा पण केला, चौथ्यांदा पण ग्रामपंचायतीला त्यांचा मुद्दा तोच होता.
पण ते सगळं मोडीत या गावातल्या लोकांनी काढलेलं आहे. त्यांच्याकडे दुसरा कुठलाही मुद्दा नाही.
आता अजून बाकी पण आता तुमच्याकडे गाव आता जास्त वाढलेले आहेत, करंजे पुरतं नाही आता.
100% मी प्रयत्न करीन आणि सर्वांचं तळागाळापर्यंत पोहोचून कामे करीन. मी पंचायत समितीसाठी करंजेगण 32 मधून उभा राहिलोय. माझं निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण. माझ्यासोबत आमच्या सईताई शिंदे ॲडव्होकेट आहेत. त्यांची पण कामाची पद्धत चांगली असेल, कारण ते स्वतः ॲडव्होकेट आहेत. कारण आम्हाला कुठेही कामाची अडचण येणार नाही. ते जिल्हा परिषद असतील, मी पंचायत समितीला असेल आणि आमचे आमदार साहेब पण स्वतः ॲडव्होकेट आहेत. आमदार साहेबांचा आशीर्वाद असेल, त्यामुळे आम्हाला कोणत्याही गावात काम करताना अडचण येणार नाही. त्यामुळे आमच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला सर्वांनी प्रचंड मताने विजय करावा ही सर्वांना मी विनंती करतो.